रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषद maharashtra या संस्थेच्या वतीने मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या कार्यक्रमामध्ये वारकरी संप्रदायाचे महात्म्य, संत परंपरा व फड परंपरा पहा हबप विठ्ठल पाटील काकाजी यांच्याकडून. तसेच सोबत पहा संत मुक्ताई जनाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या अत्यंत चांगल्या कामासाठी उपस्थित सर्व माझे वारकरी बंधू भगिनी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे विठ्ठल पाटील काकाजी, हा बाबा महादेव महाराज, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू, सर्व भगिनी, माणसाला जे आयुष्य दिलेलं आहे ना, परंतु या सर्व गोष्टीची जाणीव करण्यासाठी तुम्हाला दिलेला जन्म आहे. बेट्या हो, या जीवनामध्ये हसून घ्या. तुम्हाला हसताना कोणीतरी पाहणार आहे, तुम्हाला रडताना कोणतरी पाहणार आहे, तुम्हाला चालताना कोणतरी पाहणार आहे, तुम्ही बोलताना ते कोणतरी ऐकणार आहे. असा एकमेव जन्म असा आहे की ज्याचं तुम्ही बोलल्यानंतर त्याचे प्रतिबिंब समाजामध्ये जातात. तुमचं चांगलं कर्म असेल का वाईट कर्म असेल ते हे तुमच्या बोलण्यावर किंवा तुमच्या वागण्यावर ठरतं. मला वाटतं हेच खरं अर्थानं तुम्हाला दिलेलं जीवन आहे. दुसऱ्या जगामध्ये कोणता प्राणी आहे, कोणता आहे ज्याचा रडलेलं माणसाला कळतं, ज्याचं कधी त्याला बोलता येत नाही, त्याला काही दुःख सांगता येत नाही, माणसात सांगता यासाठी येतं की त्याला दिलेला जन्म त्यांनी सुखा चांगल्या मार्गाने लावा यासाठी. पुढच्या जन्मात कुठं जाणार आणि कुणाच्या पोटी जाणार हे तुम्ही सांगू शकत नाहीये.
परंतु आयुष्याच्या शेवटमध्ये जेव्हा येतो ना, तात्या तुमचं वय कधी संपतच नाही. आजही पाहिलं तर कधी पाहिलं चेहरा हसरा दिसतो, हे माणूस करतो का हेच मला कधी कळत नाही. परंतु असं असं नसतं. जीवनाच्या अंताला आल्यानंतर आपल्याला कळतं की आपण आयुष्यामध्ये नेमकं काय केलं आणि काय घडवलं. आता नाही कळणार. मी अनेक लोकांना जेव्हा पाहतो उतार वयात त्या टायमाला सांगतात की मी जे काही केलं तर त्याच्यामध्ये चांगलं किती वाईट केलं याचा सगळा बेधीच तो माणूस त्यावेळेला करत असतो. त्याच वेळेला त्याला कळतं, ज्या मुलाला मी हाताच्या फोडासारखं जपलं परंतु तो बायको घेऊन कसा पळून गेला त्याचं दुःख त्या टायमाला तो पाहत असतो. अरे का हे पाप केलं, यापेक्षा विठ्ठलाचं नाम स्मरण जर करून बसलो असतो तर हे वेळ नसती आली. साधं गणित आहे. काही लोक इतके काही असतात ना, त्यांना असं वाटतं की माझा कुटुंब याच्यापेक्षा जगामध्ये दुसरं काहीच नाहीये. मी असे लोक पाहिलेले आहेत. आमच्याकडे अनाथ आश्रम काय वृद्धाश्रम ज्याला म्हणतात ते आहे. डिव्हिजनल कमिशनर राहिलेले लोक ते वृद्धाश्रमामध्ये दुपारच्या जेवणाला ताट घेऊन बसलेले मी पाहतो. IAS अधिकारी मी पाहतो, अनेक महिला अधिकारी पाहिले. आजही तुम्हाला पाहायचं असेल आलात ना मातोश्री वृद्धाश्रम इथून 10 मिनिटाच्या अंतरावर. जीवन कसं जगायचं तर त्याची सुरुवात तुम्हाला त्यांना पाहिल्यानंतर करता सुद्धा येईल. आयुष्य चांगल्याचं घातलं परंतु शेवटी हातात मिळालं काय? मी हे जीवन जगलो कशासाठी हे पाहिलं पाहिजे. तुम्हाला लोकांना काही द्यायचं नाहीये, तुम्हाला तुमची फक्त वाणी चांगली ठेवायची. वाणी चांगली ठेवली जीवनात सर्व काही मिळतं. काही देऊ नका. एखाद्याने देवाच्या दारी जाऊन जरी 1 लाख रुपयाची देणगी दिली कोणी, आता मी पाहतो अनेक वेळेला पाहतो शिर्डीच्या साईबाबाला अनेक लोक किलोचे, 2-2 किलोचे, 10-10 किलोचे, कोणी सोन्याचं कोणी कशाचं रत्नाचं सर्व देणगी तिथं देतात. देणगी दिल्यानं देव प्रसन्न होतो का? तुमच्यात असलेली भक्ती ही तुम्हाला त्या देव तेव्हा त्याला पाळतो. देवाला तुमचं काही पाहिजे नाही, त्याला काय करायचंय? असं जर व्यापार झाला असता तर देवाला माझ्यासारखं तुम्हाला अनेक वेळा लोकांनी कुंडल भर सोनं दिलं असतं. देवा इकडे पाऊस नको, विठ्ठलाकडे पाहायचंच नाही, फक्त संजय शिरसाटकडे पहा, हे गेलं 10 किलो सोनं होईल का? अरे मूर्ती तीच आहे, तिची नजर तीच आहे. कधीतरी त्या मूर्तीकडे पाहताना एक सेकंद, एक मिनिट त्या मूर्तीच्या डोळ्यामध्ये पहा, तो विठ्ठल तुमच्याशी बोलताना तुम्हाला समजेल.
परंतु आपल्याला वेळ कुठे आहे? चप्पल बाहेरचं कोणी घेऊन गेलं तर काय करायचं? विठ्ठल तर उद्या भेटत, त्याचं नामस्मरण कधीही करता येईल. पण गेल्याच महिन्यात घेतलेली चप्पल जर मंदिराच्या समोर चोरीला गेली तर घरी गेल्यानंतर पुन्हा बायको ऑर्डर. एक विचार आपल्या डोक्यात नसतो. पण विठ्ठल काका, ह्या वारकरी संप्रदायाकडे पाहताना मी वेगळ्या अँगलने पाहतो. हे कोणत्या 18 पगड जातीचे लोक, त्यांना फक्त एकच माहिती, हरिनामाचा जय जयकार, जय हरी, संपला विषय त्याचा. असलेला त्याचा शरीरावरचा पांढरा शर्ट असतो, त्याला किती किती घाण कधी किती माळकट होतो त्याची कधीतरी ती कॉलर तरी पहा तुम्ही, कॉलरवर असलेला तो मळ कधीतरी पहा. परंतु तोंडात नामस्मरण विठ्ठलाचं कधी तो खाली पडू देत नाही. तो म्हणतो जय विठ्ठल. येणाऱ्या माणसाचा आदर करताना मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं. आमच्याकडे कार्यकर्ता आला त्यांच्यावर पाय पडला नाही ना आमचा, आम्ही म्हणतो ठीक आहे, याला जास्तच चरबी दिसते, याला पाहू आपण थोडं, म्हणजे आमचा पाय पडला नाही तर आम्ही कोण आहे? त्यांच्या जीवावर मोठे झालेले लोक. ज्यांच्या जीवावर आपण मोठे होतो त्यांच्याबद्दल आमची भावना काय? त्यांनी येऊन आमच्या पाया पडावा. काय कमाल आहे बाबा राजकारण. नाही तर त्याचा पत्ता. एखादा वारकरी येतो, तो दुसऱ्या वारकऱ्याच्या पाया पडतो, तो ज्याचा पाया पडतो तो वारकरी त्याच्या पाया पडतो. ताबडतोब पिटम पाय, तुझं माझ्यावर उदार नको, माझं तुझ्यावर उदार नको, जय हरी. याला म्हणतात एकच मत. व्यासपीठावर बसलेल्यांची नावं हे सर्व सांगत असताना मी ते पाहत होतो, हे सर्व वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रित आले आणि खऱ्या अर्थानं हा जो काय मेळावा आहे तो मेळावा हा विचारांचा मेळावा तुम्ही निर्माण केला, म्हणून तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. घडत नाही. चांगल्या कामासाठी कधीही बंडखोरी असावी, ही बंडखोरी प्रत्येक वारकऱ्यामध्ये आली पाहिजे. वारकऱ्यांना कधीही कोणी कमजोर समजता कामा नये. म्हणून वारकऱ्याची ताकद सुद्धा तुम्ही चोखून घ्या. तुम्हाला तुमच्या ताकदीची आणखी जाणीव नाहीये. एक लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला ज्ञानाचा तुमचा अमृत तुम्ही लोकांना पाजताना स्वतःला कमजोर समजता, ही तुमची कमजोरी.
कीर्तनाला उभे राहिले, प्रवचनाला उभे राहिले, बांधला तर जे ते घातला, फेटा सुरू झाले, 2 तास कसे गेले माहित नाही. जेव्हा kirtan संपले मनातल्या मनात म्हणायला लागला आजचा दिवस वाईटच गेला. आणि सांगताना 2 तासाच्या कीर्तनामध्ये जनसमुदायाला त्यांनी सांगितलं की आनंदी जगा. आणि जसा फेटा उपकरण काढलं मग तो आजचा दिवस लयच वाईट गेला. सकाळी निघलो होतो, बायको भांडली होती. आणि लोकांना सांगतो घरात आनंदी वातावरण असलं पाहिजे. खरं आहे. व्यसनापासून दूर राहा. फक्त माझा पोरगा संध्याकाळी रात्री लेट येतो हे कधी सांगत नाही. सुरुवात आपल्यापासून करा आणि स्वतःची ताकद ओळखा. मी हे जे बोललो ना याला पण हिंमत लागते. असं कोणी बोलून दाखवून महाराष्ट्रात माहित आला. शिव्या देणं वेगळं, अंगावर घेणं वेगळं. स्पष्टता ती असली पाहिजे, तुमची ताकद तुम्ही ओळखली पाहिजे. एक लक्षात ठेवा, आता ही जी बचत गट काढायला काम करताना निर्णय कसा घ्यायचा असतो? एक तर घ्या तर डायरेक्ट घ्या, मागं हटू नका, नसं घेऊ नका. वारीमध्ये जाणारा माणूस कोणत्या पिढीचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पार्टीचा आहे, कोणत्या कोणत्या समाजाचा आणि कधी निघाला, किती लांब आला हे विचारतो का आपण? दिल्लीत निघाला तर दिल्ली वारकरी झालं म्हणजे त्याच्याकडून थोडंसं जास्त जिंकणार आहे. म्हणजे आता चिंता करू नका, जेवढ्या दिंड्या येतील सगळ्या मिळून घ्या आणि सगळ्यांना पैसे द्या. आणि सगळ्यात पहिले पैसे डिपॉझिट केले, दिंड्यानंतर पोहोचले. नाही तर कधी कधी असं होतं, दिंडीला गेलो तर म्हणले तर होते, पण काय झालं होतं असं काय माहिती नाही. एकही माणूस म्हणू शकत नाही मला येतं की आम्हाला दिंडीच पैसे नाही मिळाले. ही ताकद तुमची असली पाहिजे ना, तुम्ही करा, ही ताकद असली पाहिजे. ही ताकद निर्माण करताना आमच्यासारख्या राजकीय लोकांचा खऱ्या अर्थाने वापर करा आणि फक्त वापर करताना त्याला धमकी द्या, नाही आम्हाला तुम्ही मदत केली ना तर पुढच्या इलेक्शनला पाहू तुम्हाला. अरे म्हणा तर खरं, बघा कसं पटापट येतील तुमच्याकडे. आजकाल दम देणाऱ्यांच्याच मागे लोक जायला लागलेले. म्हणा, मी तुम्हाला मंत्र सांगतोय, या महिलांसाठी तुम्ही आता काढताय, मंडळ काढताय, त्या ज्या महिला मंडळ आहेत ना त्यांना सांगा, हे नाव तुम्ही तुमच्या बचत गटाला द्या.
या नावाचा बचत गट हे गावात तयार करा. 11 महिलांचा. शासनाची प्रत्येक योजना तुम्हाला फक्त जे हरिविठ्ठल करण्यापुरती नाहीये, तर त्या महिला भगिनीच्या हाताला कामही मिळेल. त्या 11 महिला असेल त्याचा व्याप वाढत जाईल. बचत गटाला ते नाव द्या आणि तो बचत गट पुढे चला, मदत करायचं काम आम्ही करू. किती सोपं गणित आहे. बचत गट आहेच ना, त्यांनाच नाव द्यायचं. त्याच महिला भगिनीने 11 महिला तयार करायच्या, त्यांनी आपल्या सेवा बी करावी आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून कामही करावं. संसाराला बी सहारा, घरातल्या घरात महिलांशी असलेले संपर्क वाढतो. आजकाल कीर्तनाला यायला सुद्धा काही काही महिला असेल का पुरुष असेल टाळतात ते यासाठी की कशाला टाइम वेस्ट करायचा. ही जी काही पद्धत आलेली आहे, आपण भले किती संस्काराच्या गोष्टी करो, किती प्रगतीच्या गोष्टी करो, किती येणाऱ्या पिढीच्या गोष्टी करो, परंतु लोकांकडे आज लोक म्हणतात आमच्याकडे वेळ नाही. त्यांनाही असं वाटतं की आज आमच्याकडे वेळ नाहीये. असलेल्या लोकांचं ऐकून घेणं, त्याच्यावर इम्प्लिमेंट करणं लोकांना आता ते परवडत सुद्धा नाही. हे खरं आहे. आजचा दिवस उद्या निघणार नाही, आजचा हा टाइम उद्या येणार नाही. दिवस दुसरा असेल, वेळ दुसरा असेल, वेळ घडी तशीच चालते, सूर्य तसाच उगतो, परंतु आजचा गेलेले ही आजची 16 तारीख ही उद्या 16 नाही, त्याची 17 होत असते. एक दिवस आपण पुढे जातो, आयुष्यामधला एक एक दिवस कमी करत असतो. तात्या, मी तुमचं मनापासून अभिनंदन यासाठी करतो की तुम्ही आयुष्यामध्ये संघर्ष पाहिलेला आहे. एक राजकारणातून आलेला माणूस जेव्हा पुढे येतो त्याला कळतं की आपला हा ही लाईन नाहीये, आपल्याला ह्या मार्गाकडे जायचं, त्या मार्गामध्ये आनंदी मार्गाने जगण्याचा प्रयत्न करतो. गेल्या फेब्रुवारीमध्ये आमची वहिनी वारल्यानंतर सुद्धा त्याच उत्साहाने जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतो त्यांना अनन्य साधारण महत्व आहे. तात्या, हे तुमच्यासारखं काम कोणी करू शकणार नाही, हे मी प्रामाणिक करतो. कशासाठी उद्योग करायचा? आता माझ्या जीवनात काय राहिलेलं आहे? काय राहिलं नाही तर मग जन्म घेतलाच कशाला? जेव्हा तुम्ही जन्म घेता त्या टायमाला हा विचार करत नाही कधी की मी उद्या काय होणार, उद्याचं माझं भविष्य काय. जन्म घेताना लहानाचं मोठं होत असताना काळानुसार तुम्ही बदलत जात असता. काळ तुम्हाला शिकवत असतो. तुम्ही शिकता म्हणून काळ तुम्हाला तुमच्या अनुसरून वागतो असं नाही, तर काळानुसार तुम्हाला बदलावं लागतं. काळाच्या ओघामध्ये आपण कुठं जातो ते आपल्याला नंतर कळतं. म्हणून तुमचं भविष्य लिहिणारा तो वरचा परमात्मा आहे, त्याच्याकडे सगळं सोडा. चांगलं आपण करतोय, समाज आपली आठवण करेल एवढं निश्चित ठेवा, एवढं निश्चित गॅरंटी ठेवा. आपल्याला कुणाचं सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. कोणी येऊन मला प्रसन्न होऊन सांगावं असा तरी भाग नाही.
देव तुम्हाला येऊन स्वप्नात येऊन सांगणार हा आजच्या घडीला जरी शक्य नसलं किंवा तुम्हाला देवळात दिसत जरी नसला तर तो तुमच्या मनामध्ये आहे याची खुणगाठ तुम्ही बांधा. माझ्याकडे आहे, माझ्या मनात आहे, माझा देव माझ्याजवळच आहे असं जर समजलं तर अशा 7 लोकांचे बळी जाणार नाही. तात्या तुम्हाला एक जाता एकच गोष्ट सांगतो, या सगळ्या वारकरी संप्रदायाला आजच्या घडीचा शेतकरी जो आत्महत्याकडे वळालाय त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. एक उदाहरण म्हणून सांगतो, मी गेल्या 8 दिवसापूर्वी सोयगावला गेलो, तिकडचे काही लोक असतील तिकडे गेलो मी सोयगाव, बायको, त्याची मुलगी, तो गावचे सगळे लोक असे 400-500 लोक जमलेले होते. आम्ही तिथे पाहणी करायला, ते पाणी चाललंय. एक तर पुढाऱ्याकडे पाहण्याचे लोकांचे दृष्टिकोन बदललेला आहे. आला का हा फोटो काढायला, आला आता पाहिजे फोटो काढायला त्याच्या नेत्याला सांगत किंवा आणखीन काय करत, एवढं त्याच्याकडे पाहिलं जातं. माणुसकी नावाची वस्तू त्यांच्याकडे नसते असा समज पण झालेला आहे. परंतु असं नाहीये, राजकारणामध्ये असे चांगले लोक पण आहेत ज्यांच्यामुळे हा देश चाललेला आहे. सगळ्याला वाईट ह्याच्यामध्ये मोजू नका आणि मला बिलकुल मोजू नका. तर मी त्या सोयगावमध्ये गेलो, तिथं एक शेतकरी रडायला लागला आणि असं आरेतुरेने माझ्याशी असं आर्ग्युमेंट करायला लागला, साहेब पुढच्या 8 दिवसात मी आत्महत्या करणार आहे. गावातले लोक त्याच्या बरोबर, त्याची बायको रडत होती. आता तो ज्या काही भाषेत बोलायला लागला, मला कधी कधी राग यायला लागला, झाला अरे मी तर म्हणतोय नाही यार, असं काय बोलायला लागला. त्याने म्हणजे साहेब तुम्ही कोणी असा, मला त्याच्याशी फरक नाही पडत, मी शेती तयार केली होती, पहिले 2 लाख रुपये लावले होते ते फेडले मी, शेती चांगली केली, नंतर आता मी 10 लाख रुपये आणखी कर्ज घेतले, शेती 12 लाख रुपये माझ्या कर्ज आहे. शेती इतकी चांगली केली होती की या टायमाचं पीक माझे 20 लाख रुपये आले असते, 12 लाख रुपयाचं कर्ज फेडलं असेल, 8 लाख रुपये माझ्या घरात आले असते. पाऊस एवढा जोरात आला का आता शेतीमध्ये ती मातीत राहिली नाही, फक्त गारगोटी दिसायला लागले. मला इच्छा असती तरी मी आणखी 3 वर्ष ती शेतीच बनवू शकत नाही. किती माती आणून टाका, काही करा, ती शेती पुरत होणार नाही. म्हणजे 3 वर्ष माझं तसंच पीक गेलेलं. 12 लाखाचं कर्ज मला आता किती वर्ष मला फेडायला लागणार आहे, त्याच्यात जगून करू काय? सत्य आहे. 12 लाखाचं कर्ज तो कधीच फेडलं, 3 वर्ष त्याला पुन्हा ती शेती तयार करायला त्यासाठी पैसा कुठून आले आणि मरणार नाही म्हणे काय झालं. आणि गावकरी म्हणे साहेब हे तसं आहे बरं का, मरल याला कोणी थांबवणार नाही.
मी काय करावं? त्याला म्हणलं ठीक आहे, तुला मरायचं किती 8 दिवसांनी. मी कोण आहे तुझी? माझी बायको. समजतो आजच मेलास, बघ हिच्या चेहऱ्याकडे, आजच मेला तू, 8 दिवसांनी मरणार आहेस ना, तू आज आत्महत्या केली आणि हिच्याकडे बघ म्हणला. त्यालाही कळलं नाही का माणूस काय बोलायला लागला असा, तू मेला या बायकडे बघ. हिंदी कसं जगावं हे सांगून जा मला आताच, आता सांगून जा म्हणजे तिची चिंता मिटेल. तो रडायला लागला, त्याची बायको रडायला लागली. अरे हिंमत हारल्याने आपण आयुष्याचं सोनं होत नाही. तू जाताना तुझा जीव सोडून जाशील, तुझ्या बायकोचं काय, तुझ्या मुलीचं काय? तुला मदत लागेल ती मी करेल ना. साहेब म्हणे मला काही नको, गाळ काढून म्हणे माझ्या शेतात टाकायचं काम करा, मला तुमचे पैसे घेऊन काय सरकार देईल ते देईल, परंतु माझ्या शेती जर पुन्हा पिकं बिकं झाली तर मी तिथून कमवायला सुरुवात करेल. दुसऱ्या दिवशी त्या दिवशी त्या क्षणाला मी इंजिनियरला फोन केला, सांगितलं सिंचन विभागाच्या इथं नदी पात्र खोल करा, द्यायचा गाळ याच्या शेतात टाका. जाणारा जीव वाचला, विधवा होणारी ती माऊली वाचली, तिच्यामुळे तिचा मुलगी वाचली. हे कुटुंब हे सगळं उद्ध्वस्त होतं. आणि वारकरी संप्रदायाचं आता हे काम तुमचं आहे, तुम्ही हे समजू नका. तुमच्यात किती गट आणि किती तट, ते काय दोन दोन काय तरी म्हणले कोणतरी, दोन भट दोन तट काय काय म्हणले ते मला माहित नाही. ही तर आपली संस्कृती आहे. जोपर्यंत दोघं जण भांडत नाही तोपर्यंत आपल्याला भांडल्यासारखं वाटलं नाही तर आपल्याला जेवण जात नाही. ही तर संसदच आहे. परंतु एक लक्षात ठेवा वारकरी बंधू, तुम्ही kirtan करता ना, kirtan संपल्यानंतर अनेक मावळे येऊन तुमच्या पाया पडतात, तुम्हाला ते काय मानतात? तुम्हाला तुकाराम मानतात, तुमच्यात विठ्ठल पाहतात, तुमच्यात संत पाहतात, तुमच्यात भगवंत पाहतात. आणि अशा वेळेला तुम्ही जर एखाद्याच्या दारात जाऊन जर तुम्ही त्यांना सांगितलं घाबरू नका, परमेश्वर तुमचं भलं करेल, एवढं फक्त वाक्य वापरा, ते कुटुंब चांगलं राहील. म्हणून हे सगळं सांगायचं तात्पर्य काय, हे तुमच्यामध्ये असलेली शक्ती आता लोकांपर्यंत गेली पाहिजे. राजकारण बाकी सगळं राजकारण हे सगळं सोडून द्या. माझ्या आयुष्यामध्ये येऊन मी ते आता सोयगावचा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये कोरल्या गेला का नाही?
इतक्या वर्ष 42 वर्ष मी राजकारणात असलेला माणूस, परंतु एक प्रसंगाने माझं मन हेलावलं का नाही, मला ती आठवण चांगली झाली का नाही? मग जर असं एखादं काम, एखादं चांगलं काम जर तुमच्या हातून झालं ना, तर मला वाटतं किती वाऱ्या केल्या त्याच्यापेक्षा ही वारी सगळ्यात मोठी तुमची ठरणार आहे. म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्हाला भेटण्याचा योग आला बाबा, हुकूम चुकून काय तोंडातून निघलं असेल तर माफ करा. तुमच्याकडे काय नाहीये हे नाहीये, तुमच्या वाचामधून जे तुम्ही देता ते खऱ्या अर्थानं समाज प्रबोधन ज्याला आपण म्हणतो ते अनेकाचं आयुष्य चांगलं करतं. म्हणून तुम्हाला या ठिकाणी नमस्कार करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.